STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पुणे. केवळ राखी नव्हे, भगिनींचे रक्षण करण्याचा संकल्प. रक्षाबंधन हा केवळ राखी बांधण्याचा सण नसून समाजात प्रत्येक स्त्रीमध्ये माझी बहीण पाहून तिचे रक्षण करण्याचा संकल्प घेण्याची वेळ आहे, असे ब्रह्मकुमारी लक्ष्मी दिदी यांनी मार्गदर्शन केले. ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाने तिरुपती गार्डन, विश्रांतवाडी येथे सातशेहून अधिक पेंटर कामगार बांधवांसोबत अनोख्या पद्धतीने रक्षाबंधन साजरे केले. हा कार्यक्रम स्त्रियांना केवळ बहीण म्हणून नव्हे, तर समाजात समानतेने पाहण्याची जाणीव निर्माण करण्याच्या उद्देशाने आयोजित करण्यात आला. STAR INDIA NEWS Marathi, मुख्य संपादक प्रकाश लोंढे.
रक्षाबंधनानंतर प्रत्येक बहिणीला भाऊ काहीतरी देत असतो आणि आज या ठिकाणी रक्षाबंधनाचा कार्यक्रम अनिल अगरवालजींनी त्यांच्या सगळ्या साथी पेंटर भाऊ बहिणींसाठी आयोजित केलेला आहे. तर या ठिकाणी आम्ही सुद्धा प्रत्येक आमच्या या बंधू भगिनींना हे राखी ईश्वरीय रक्षासूत्र बांधून या सर्वांकडून काहीतरी ओवाळणी म्हणून नक्की घेणार आहोत. परंतु या ठिकाणी जी ओवाळणी आम्हाला भगिनींना नसून परंतु ईश्वराला साक्षी ठेवून जी ओवाळणी प्रत्येकाला द्यायची आहे, ती ओवाळणी म्हणजे तुमच्या जेबमध्ये काय आहे ते तुम्हाला बघायची गरज नाहीये, परंतु तुमच्या जीवनात अशा कोणत्या गोष्टी आहेत की जे तुमच्यासाठी, तुमच्या परिवारासाठी नुकसानकारक आहेत, तुम्हाला एकमेकांपासून दूर नेत आहे, तुमच्या जीवनाच्या शांतीला भंग करत आहे, अशा गोष्टी. आणि अशा गोष्टी काय असू शकतील? एखादं तुमचं काहीतरी व्यसन असेल, तुमच्यामध्ये काहीतरी एखादे वाईट संस्कार असतील, कुठला तरी व्यभिचार असेल, तर अशा कुठल्या तरी नकारात्मक गोष्टींचा आज या ठिकाणी ओवाळणी म्हणून दान आम्ही घेणार आहोत आमच्या या सगळ्या पेंटर बंधू भगिनींकडनं. मग ते तंबाखूचं व्यसन असेल, दारूचं व्यसन असेल, विडी किंवा सिगरेटी सिगरेटचं व्यसन असेल. आणि मी आशा करते की नक्कीच आमचे हे पेंटर बंधू भगिनी आज इथं हे, हे ईश्वरीय रक्षासूत्र बांधून घेऊन ही ओवाळणी मोठ्या मनाने आमच्या भगिनींच्या पदरात टाकतील, आशा व्यक्त करते आणि रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देते. ओम शांती.